मुलाखत दे.
हो, मी आनंदा डवरी, सहाय्यक तलाठी, इचलकरंजी म्हणून काम करतो. मी कधीही इथं व्यसन करत नाही.
काय नाव तुझं?
आनंदा डवरी.
मागे सारखा जरा.
आनंदा
डवरी.
ठीक आहे, मी लगेच सांगतो. ते प्लॅन आहे.
साहेब, हॅलो, नमस्ते. इथं मी महासत्ता चौकात आहे. तलाठी इथं आला आहे आनंदा डवरी. फुल टाईट आहे, फुल टाईट आहे, हवा टाईट आहे तुझी. 10:45 वाजताच हवा आकाशात आहे. कुठल्या चावडेल?
आपल्या इथंच गाव.
इथं आपल्या इथं डीकेटी समोर सहाय्यक इचलकरंजीला सहाय्यक तलाठी आहे, ह्याच्या खाली आहे वाटतं. काय नाव तुझं? आपलं इंग्लिशचं नाही का, भातपायऱ्याच्या खाली आहे. साहेब, मला सस्पेंड पाहिजे हा माणूस. त्याचा मेडिकल करा, मेडिकल करा आणि हा सस्पेंडेड पाहिजे मला माणूस. मी इथे व्हिजिटला आलोय. त्याचा तरा आणि याचा बघितलं की नाही स्टाईल, तर एकदम वेगळी आहे. त्याला बोलून घ्या ऑफिसला, मी पाठवून देतो. त्याचं मेडिकल करा आणि हे असंच आहे कायमचं.
साहेब.